स्पर्धा परीक्षा या नावातच स्पर्धा असल्याने स्पर्धा परीक्षा पास होऊन अधिकारी होण्याचं स्वप्न प्रत्येक तरुण तरुणी पाहत असते. श्री सुमित मधुकर तावरे यांनी UPSC, Union Public Service Commission of India, देशातील सर्वोच्च नागरी सेवा परीक्षांमध्ये यश संपादन केले असून त्यांना 655 रँक मिळालेली आहे. यावर्षी या परीक्षेमध्ये देशामधून 5,60,000 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी फक्त 1016 विद्यार्थी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. श्री सुमित तावरे यांचे मूळगाव मायणी असून सध्या कराड येथे वास्तव्यात आहेत. त्यांचे वडील श्री मधुकर तावरे हे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून मॅनेजर या पदावरून निवृत्त झाले असून त्यांचे ज्येष्ठ बंधू श्री सुप्रीम तावरे हे कराड येथे विद्युत महामंडळामध्ये अभियंता या पदावर गेल्या 7 वर्षापासून कार्यरत आहेत. सुमितचे आजोळ हे विटा असून श्री शंकर प्रभाकर लक्ष्मण रोकडे यांचा तो नातू आहे. यापूर्वीही सुमित अनेक शासकीय परीक्षा चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाला असून त्याचे मुख्य ध्येय हे UPSC होते. आमचे प्रवक्ते श्री अरुण रोकडे यांनी त्यांच्याशी संपर्क साधला असता सध्या ते दिल्ली येथे असून त्यांना त्यांच्या नियुक्तीबाबत व भविष्यातील ध्येय धोरणाबाबत संदर्भात विचारलं असता ते म्हणाले, IPS किंवा इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस ही पोस्ट मिळू शकते. या नियुक्तीमुळे मला प्रशासनात भाग घेऊन जनतेची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. या संधीचं मी नक्की चीज करून दाखवीन व समाजाच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करेन, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. सुमितच्या या यशाबद्दल त्याचे तावरे, भरते, फातले, रोकडे, उकिरडे, म्हेत्रे परिवारातर्फे अभिनंदन करण्यात येत आहे. आमच्या TG न्यूजचे संपादक श्री राजेंद्र कदम साहेब व टीमच्या वतीने सुमितचे मनपूर्वक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.